कार्तिक महिन्याच्या शुक्ल एकादशीचा दिवस. हा दिवस फक्त पूजा करण्याचा नाही, तर देवदेवींच्या विवाहाचा साक्षीदार होण्याचा आहे. आज आपण जाणून घेऊया तुळशीदेवी आणि भगवान विष्णू यांच्या या दिव्य मिलनाची कथा, जी भक्ती, प्रेम आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. एकेकाळी जालंधर नावाचा एक पराक्रमी असुर होता. त्याची पत्नी वृंदा अत्यंत पतिव्रता आणि विष्णुभक्त स्त्री. वृंदेच्या पतिव्रत शक्तीमुळे जालंधराला कोणीही पराभूत करू शकत नव्हतं. देवांनी अनेकदा प्रयत्न केले, पण वृंदेच्या निष्ठेच्या सामर्थ्याने सगळे असहाय्य झाले. तेव्हा भगवान विष्णूंनी एक युक्ती आखली. ते स्वतः जालंधराचं रूप धारण करून वृंदेकडे गेले. वृंदेने आपल्या पतीचा स्पर्श झाल्याचं समजून तपस्या सोडली आणि त्या क्षणीच जालंधराचा वध झाला. जेव्हा वृंदेला सत्य कळलं, तेव्हा तिचं हृदय तुटलं. तिने संतापाने विष्णूंना शाप दिला, हे विष्णू, तू दगड होशील. त्या शापातूनच जन्म झाला शाळीग्राम विष्णूंचा. वृंदेने विष्णूंच्या चरणी स्वतःला अर्पण केलं आणि त्या ठिकाणी तिच्या शरीरातनं तुळशीचं झाड उगवलं. भगवान विष्णूंनी प्रकट होऊन तिला वर दिला, वृंदे, तू माझ्या सर्व पूजांमध्ये अग्रस्थानी राहशील आणि एका दिवशी मी तुझ्याशी विवाह करीन. तेव्हापासून प्रत्येक वर्षी कार्तिक महिन्याच्या एकादशीला तुळशी विवाह साजरा केला जातो. या दिवशी तुळशीदेवीचं लग्न भगवान शाळीग्राम विष्णूंशी केलं जातं. फुलांनी सजलेला मंडप, मंत्रोच्चार आणि भक्तिभावाने भरलेला वातावरण. हा दिवस म्हणजे देवदेवतांच्या विवाहाचा उत्सव, जिथे भक्त देवांना वरमाला घालताना पाहतात. तुळशी आणि शाळीग्रामाला नवरी वराप्रमाणे सजवलं जातं. त्यांचा मंगलाष्टकांच्या गजरात विवाह होतो. असं मानलं जातं की तुळशी विवाहानंतरच देवदिवाळीचा शुभारंभ होतो आणि याच दिवसापासून पृथ्वीवर विवाहाचे मुहूर्त पुन्हा सुरू होतात. तुळशी विवाह फक्त एक परंपरा नाही, ती श्रद्धा, भक्ती आणि निष्ठेचं प्रतीक आहे. वृंदेप्रमाणे निष्ठा ठेवणं आणि विष्णूप्रमाणे क्षमा शिकणं हीच या उत्सवाची खरी शिकवण आहे. जिथे तुळशी असते, तिथे लक्ष्मी आणि विष्णू दोघेही वास करतात. तुळशी विवाहाच्या या दिवशी आपण त्या दिव्य मिलनाचा साक्षीदार होतो. देव आणि भक्त, वृंदा आणि विष्णू, श्रद्धा आणि प्रेम यांचा संगम. तुळशीचं प्रत्येक पान आपल्याला आठवण करून देतं की प्रेम आणि निष्ठा यांच्याशिवाय भक्ती अपूर्ण आहे.